तर while loop in C language. आता while loop ला पण काय म्हणतात तर एंट्री कंट्रोल loop म्हणतात. एंट्री कंट्रोल loop म्हणजे काय, तर while loop ची पण जी कंडिशन असते ती स्टार्टिंगला चेक होते. ही कंडिशन ट्रू असेल तरच या ब्लॉकचं एक्झिक्युशन होतं, अदरवाईज या ब्लॉकचं एक्झिक्युशन होत नाही, बरोबर. आणि जसं फॉर लूपला तीन सेक्शन होते तसं while loop ला फक्त एकच सेक्शन असतं, ते म्हणजे कंडिशन. while loop ला इथे इनिशियलायझेशन आणि इन्क्रीमेंट डिक्रीमेंट हे सेक्शन नसतं, फक्त कंडिशनच असते, बरोबर. आणि जर ही कंडिशन ट्रू असेल तरच हा जो ब्लॉक ऑफ कोड असतो तो एक्झिक्यूट होतो, अदरवाईज होत नाही, बरोबर. आणि while loop ला आपण केव्हा यूज करतो, तर जर आपल्याला नंबर ऑफ इटरेशन माहिती नसतील तरच आपण while loop ला यूज करतो, बरोबर. सपोज जर आपल्याला एखादा प्रोग्राम लिहायचा असेल आणि त्या प्रोग्राममध्ये आपल्याला ब्लॉक ऑफ कोड आहे तो किती वेळेस परफॉर्म करायचा आहे, म्हणजे किती वेळेस त्याला एक्झिक्यूट करायचा आहे ते जर आपल्याला माहिती नसेल त्या केसमध्ये आपण while loop चा यूज करतो, बरोबर. आता या whileचा अर्थ काय, जोपर्यंत, म्हणजे काय तर जोपर्यंत ही कंडिशन ट्रू आहे तोपर्यंत याला एक्झिक्यूट करत राहायचं, बरोबर. मग ते इटरेशनचा काउंट किती येऊ शकतो, म्हणजे तो 10 असू शकतो, 20 असू शकतो, किती पण असू शकतो, पण जोपर्यंत ही कंडिशन ट्रू असेल तोपर्यंतच या ब्लॉकचं एक्झिक्यूशन.